ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
माझं नाव प्रकाश नंदकिशोर डागा. आम्ही बऱ्याच वर्षापासून, 10-15 वर्षापासून तिथे चहा नाश्त्याचं, गरम पाण्याचा व्यवसाय करीत आहे. बिसलेरी 10 रुपयाला विकतो, गरम पाणी मोफत देत असतो आणि रुग्णांची बी सेवा होती. ह्यासाठी आमचा तिथे 10 फुटाची भिंत होती आहे, तर ते त्यासाठी यू आकाराची खिडकी द्यावा ही मागणी मी करत आहे.
छोटासा कपडे लहान लहान बाळांचे कपडे विकण्याचा छोटासा सिव्हिल हॉस्पिटलसमोर उद्योग चालतो. हा उद्योग अगदी छोट्या प्रमाणात आहे आणि माझ्यासारखे असे नारळ विक्रेते, चहा पाव, वडापाववाले की ज्यांना आपले मुलं, दोन मुली अति राहायला त्यांना घरं पण आहेत, अशी कुटुंब आहेत आणि त्यांच्यासाठी स्वतःच्या पोटाच्या उदरनिर्वाहासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी हे स्टॉल उभे केलेले आहेत आणि ते स्वखर्चाने जसा पैसा मिळतो ते चालवत असतात. आणि जे गरीब रुग्ण, ज्या रुग्णांना बाहेर चालता येत नाही, नातेवाईकांना बाहेर जाता येत नाही, रस्ता ओलांडता येत नाही, अशा रुग्णांच्या ह्या नातेवाईकांच्या सोयीसाठी हे स्टॉल फार म्हणजे फार उपयुक्त आहे. बिसलेरी लोकं 10 रुपयाला देतात, चहा 5 रुपयाला देतात, जो बाहेर 10 रुपये मिळतो. हे गरीब रुग्णांची सेवा ही लोकं करत असतात आणि अशी सेवा ही चाललेली आहे. लोकांना सगळ्या जाग्यावर पाणी, साधं पाणी, गरम पाणी वगैरे मोफत हे लोक स्टॉलमधून लोकांना पुरवलं जातं. नारळ बाहेर 60-70ला, इथे 40ला 30ला विकला जातो, लोकांना पाणी दिलं जातं आणि अशी गोरगरीब लोकांची सेवा होत असताना हे सरकारी नियोजन आहे की 8 किंवा 10 फुटाची भिंत बांधावी. बांधण्याबद्दल आमचं ऑब्जेक्शन नाही, परंतु आमच्या ज्या गाड्या काय आहेत ते लोकांना आमच्याकडून लोकांना जी काही सेवा मिळते ती मिळावी आणि आमचाही उदरनिर्वाह त्यातनं चालावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी साहेबांनी गालफाडे साहेबांनी हे जे काय आमच्या वतीने निवेदन दिले मोठ्या साहेबांना ते की यू आकाराची खिडकी तुम्ही 10 फुटा पण बांधा, पण जर यू आकाराची खिडकीचा जर शेप केला तर लोकांना आतनं घेतलं, त्याच्यावर जर तुम्ही 10 फुटाच्यावर कंपाऊंड तार टाकली तर लोकांना आदनमधनं घेतलं आणि त्याच्याबरोबर त्या खिडकीच्या समेत बरोबर गाड्या येणार आहेत, त्यामुळे तिथून कोणी बाहेर येणं जाणं हा व्यवहार होणार नाही. तर आमचं सगळ्या सहकाऱ्यांचं निवेदन सर्वांनी स्वीकारून आमची एवढी मागणी मान्य करा अशी मी सर्वांच्या वतीनं आपणाला विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय निवासी कलेक्टर साहेब यांना सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथील फुटपाथ व्यावसायिक व हातगाडीवाले यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी चहा विक्री, वडापाव, पाणी, बिसलेरी, छोट्या मुलांचे कपडे आणि इतर व्यवसाय करत असलेले हातगाडी व्यावसायिक यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण का त्या ज्या ठिकाणी व्यवसाय सुरू आहे त्याच्याबरोबर मधोमध एक मोठी अशी भिंत, संरक्षण भिंत बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे ती जर ती संरक्षण भिंत बांधली तर आतमधील जी रुग्ण असतील आणि रुग्णांचे नातेवाईक ज्या त्यांना जे चहा पाणी, नाश्ता आणि इतर ज्या सुविधा लागतात त्या ते लोक ह्या व्यावसायिकाकडून नेत असतात. परंतु आज जर ती भिंत बांधली तर त्यांचा आणि ह्यांचा हे होणार नाही, व्यवहार होणार नाही आणि ती भिंत बांधली तर यांच्या सर्वांच्याच पोटावर पाय येईल आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होईल.
संपर्क
त्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की आपण यामध्ये मधला मार्ग काढून एक खिडकी पद्धतीचं अथवा यू आकाराचा असा डिझाईन करून तेथील व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी मुभा द्यावी, अन्यथा आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या सर्व व्यावसायिकांसाठी एखादं उपोषण किंवा सामाजिक लढा उभा राहावा लागेल. परंतु असं काय होणार नाही, कारण का जिल्हा प्रशासन हे सर्वसामान्यांच्या बाजूने आहे आणि राज्य सरकार हे सर्वसामान्यांच्या बाजूने आहे. त्यामुळं आम्ही आशा बाळगतो की जे हे हातगाडी व्यावसायिक आहेत आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरील त्यांना न्याय मिळेल. जर न्याय मिळाला नाही तर मग आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबू, परंतु तशी काही वेळ येणार नाही आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.